मग बाप म्हणलं मी आला तरी म्हणला तरी
साक्षी, आज काय एवढा डोकं ते उचला उशीर एवढा का केला का?
तुम्हाला घालायला लागतं की खाऊ पिऊ सकाळ सकाळी खायला,
हो, असल्या खोडी नाही ते. हा,
हा,
म्हणून झाला उशीर.
असं हे खोडी असली आहेत नाही
काम ते करावं लागतंय.
चांगलं आहे बाई, चांगलं का नाही तर बोलतो कधीतरी चांगलं बोल.
नाही का बोलत? चांगलंच बोलते की, आता नीटच बोलले की.
हा बर बर, नीट बोलीच, नीट चांगलं बोलतोय मी इथं.
सामान उगाच ना मला बोल नका बरं.
का काय दुखायले?
दुखायलंय माझं एकतर. काय दुखाय माहित नाही का? तुम्ही असता का घरी सकाळी सकाळी?
विचार बरं कवा म्हणलो मी आता ते आता
हा, काय असते का इथं
मग सकाळी सांगायचं, मग सकाळी सांगायचं मला काय दुखायले ती.
सकाळी सांगायचं?
होय की मग
काय दुखायले
कळत नाही का मनानं?
पैसे आहेत होय म्हणलं का नाही?
आता मला कळन का म्हणा ना?
माझं तोंड कसं झालंय ते
तर मी विचार बरं कवा म्हणतो कवा दावले
बरं सांग काय दुखायले, जायचं का दवाखान्यात?
आता का?
मग केव्हा जायचं? आता मला माहीत झालं तेव्हा तर नाही लागलोय मी दवाखान्यात. उरक लवकर आणि जाऊ आपण दवाखान्यामध्ये. ते डोकं ती विचार, डोकं विचार आणि मी गाडी बघतो, जाऊ दवाखान्यामध्ये. हा होय
मग मला
का? का नाही का? मी पप् मग पप्पाची फोन लावीन तुझ्या, मग दुखायला तरी ना झाली दवाखान्यात.
आता आहे तुला
चल, पुन्हा जास्त होत असतं दुखायचं. होय का?
किती आहेत
मग
का तर
किती आहेत?
दुखायला का पण? मग चल लवकर उरक. काय दुखायला लागले?
कोणती बी गोष्ट आपल्या
होय
डोकं
करायची कोणती बी
डोकं तुला पिऊ नको म्हणलं होतं गार पाणी. ती आईस्क्रीम खायची दररोज दोन दोन आईस्क्रीम खायच्या,
शेत सगळ्यात कुठं बघत अहो कसली टेन्शन मार दोन भाकर खातो मी, माझी मला अर्धी भाकर बी काय नाही.
एखादी खावं लागते का? दोन दोन आईस्क्रीम खायच्या, पाणी गार प्यायचं. तुला बाटली आणून दिली ती काल, नको पिऊ म्हणलं तेवढं गार बर्फ झालेलं पाणी पिलंच बाटलीतलं, दुखायला त्यानं डोकं.
आणि ह्या तुमच्या येतं का तुमच्या लेखाचे पाणी बघा ताव वर्षभर जात.
मला माहिती आहे तसंच होतंय डोकं.
आता तुमचं तरी हे जात दारूच्या निशा तुम्ही तरी जाता ते ते करते.
हा
हा, तर मला तुमच्या निशा आहे
गं
काय काय बसा किंवा खरं खरं बोललं की कसं होतंय? दोन दोन आईस्क्रीम तीन तीन आईस्क्रीम खायच्या गार उन्हाचं एकदम डोकं दुखत नाही तर काय होईल?
कोणी बी केलं की
चल लवकर उरक आणि चल लावा दवाखान्यामध्ये.
मग मी म्हणलो
लय नाटक
मला
तू म्हणला मग म्हणलो
करू नको, काय मार खाशील मग दवाखान्यात नाही आली तर मग लय मारीन.
डोळं उघडलं
उरक लवकर चल. काय म्हणतोय? हां उरक मग इथं. हां मी बघतो गाडी कोणाची तरी आणि जाऊ आपण.
हिंडू पडतात ती हिंडण्याचं गरज नाही. त्याची चपला काही करते पोरग बी बोललं बी पोरा बी बोलतो मी चपला म्हणा त्याच्यात राहू बी नका आणि खाऊ द्या ते कुठं खायचे ते
हा हां लवकर उरक, अर्ध्या तासात मी आलो गाडी घेऊन. बरं का?
आता बंद झाला असेल दवाखाना.
जाऊन खाऊ दे. तू घराच्या बाहेर
कुठला बंद झाला असेल?
हं.
त्या पोरला तुला सांभाळ
कशानं कशानं बंद झाला असेल?
आज रविवार आहे की.
कवा निघायचा
नसतं चालू असतं, आपण दुसरीकडे जाऊ दुकानामध्ये असलं काय.
बरं गेला
चल लवकर उरक मग. हा
एवढं सरा सरा चला येईल का?
हम्म जेवण ते केलंच का नाही?
मग
हा, काय आहेच काय? जेवण ते करायचं. जेवण करून अं, जेवण कर आता इचरायचं झालं का? जेवण कर म्हणजे तिथं गोळ्या खायला यायच्या आता. हा,
तुम्ही
बर.
अशक्तपणा वाटायलाय का अंगात जरा?
तुम्ही काल किती तकलीफ कोण गेला कोणकडे गेला होता?
होय, सलाईन लावायचं का?
हा.
हा
आणि नव नव पोरं गेली तुझी.
हो काय हो, बरं बरं हो का?
पोरी जाऊन आली.
खरं सांग, अं, जास्त होत असतंय. हो कर.
बाया होता गेला.
नको मला यायचं, नको.
तात्या तात्या आलं
हा
नको यायचं आता
होतं म्हणलं.
का लवकर उरक, मी गाडी घेऊन यायला लागलोय.
दवाखान्यात.
बरं का? जेवण कर जा. हा
आता डोकं इचरू द्या की.
हा मग विचार आणि जेवण कर बरं का. हा येतो मी गाडी घेऊन. हो.